नमस्कार, मी Amit Ramteke आणि अजूनपर्यंत जर तुम्ही या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करून घ्या. आज ज्या विषयावरती मी बोलणार आहे तो विषय म्हणजे वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनी पत्रकार परिषदेमध्ये जी घोषणा केली ती घोषणा म्हणजे आरक्षण बचाव यात्रा. या आरक्षण बचाव यात्रेच्या संदर्भामध्ये काय त्यांनी घोषणा केली या संदर्भामध्ये आपण चर्चा करणार आहोत किंवा बोलणार आहोत. तर आरक्षण बचाव यात्रा ही प्रकाश आंबेडकर यांच्या वंचित बहुजन आघाडी आणि इतर ओबी ओबीसी ज्या संघटना आहेत त्या ओबीसी संघटना आणि वंचित बहुजन आघाडी यांच्या नेतृत्वामध्ये ही आरक्षण बचाव यात्रा निघणार आहे. ही यात्रा पंचवीस जुलै दोन हजार चोवीस ते आठ ऑगस्ट दोन हजार चोवीसपर्यंत असा या यात्रेचा स्वरूप राहणार आहे किंवा या यात्रेचा हा कालावधी राहणार आहे. आता जर बघितलं तर ही यात्रा का आणि कशाच्या पार्श्वभूमीवरती होत आहे, या आरक्षण बचाव यात्रे यात्रेची नेमकी पार्श्वभूमी काय आहे हे जर आपण बघितलं तर आपल्याला संपूर्ण महाराष्ट्रातील जनतेला हे माहीतच आहे की गेल्या एक वर्षापासनं मराठ्यांना आरक्षण हवं याकरता मनोज जरांगे पाटील हे आंदोलन करीत आहेत. तर मराठ्यांना ओबीसीमधून आरक्षण देऊ नये, मराठ्यांना ओबीसीमध्ये सामावून घेऊ नये याकरता काही दिवसापासून प्राध्यापक लक्ष्मण हाके हे सुद्धा आंदोलन करीत आहेत. आणि या पार्श्वभूमीवरती लोकसभेच्या निवडणुका झाल्या आणि या लोकसभेच्या निवडणुकांमध्ये मनोज जरांगे पाटील यांचा जो फॅक्टर आहे, मराठा फॅक्टर आहे, तो आपल्याला दिसून आला. आणि या फॅक्टरमुळे सध्या गावागावामध्ये जी एक तणावपूर्ण परिस्थिती निर्माण झाली आहे की मराठा आणि ओबीसी ज्या संघटना आहेत किंवा ओबीसी जे नेते आहेत ते मराठ्यांना आरक्षण द्यायला तयार आहेत, परंतु ते मराठ्यांना ओबीसीमधलं आरक्षण द्यायला तयार नाही आहेत. आणि मनोज जरांगे पाटील असे म्हणतात की आम्हाला मराठ्यांना ओ ओबीसीमधनंच आरक्षण पाहिजे, सगळे सोयऱ्यांसहित आपल्याला आरक्षण ओबीसीमधनं पाहिजे. ही जी मराठ्यांची जी मनोज जरांगे पाटलांची जी भूमिका आहे आणि ओबीसी संघटनांची भूमिका आहे, या परिस्थितीमध्ये महाराष्ट्रामध्ये सध्या जातीय तणावाचा जो वातावरण निर्माण झाला आहे किंवा स्फोटक परि परिस्थिती निर्माण झालेली आहे आणि या स्फोटक परिस्थितीच्या पार्श्वभूमीवरती प्रकाश आंबेडकर हे आरक्षण बचाव यात्रा काढणार आहेत. ती यात्रा ते दादर येथील चैत्य भू भूमीपासनं तर संभाजीनगर पर्यंतची ही यात्रेचा स्वरूप असणार आहे. ते पंचवीस जुलै ते आठ ऑगस्ट हा त्या यात्रेचा कालावधी आहे. या पार्स याच्या संदर्भामध्ये बोलताना प्रकाश आंबेडकर असे म्हणतात की स्फोटक परिस्थिती होत चालली आहे आणि ती होऊ नये, महाराष्ट्रामध्ये शांतता राहावी आणि या स्फोटक परिस्थिती चा कोणताही राजकीय फायदा कोणी घेऊ नये या अनुषंगाने प्रकाश आंबेडकर हे आरक्षण बचाव यात्रा काढत आहेत असं म्हणत आहेत. मराठा आरक्षणाचा तोडगा आहे म्हण असे म्हणतात, परंतु माझ्याकडे सत्ता द्या आणि मी सत्तेत आल्याच्या नंतर मराठा आरक्षणाच्या संदर्भातील तोडगा काय आहे ते सांगणार आहे. या संदर्भामध्ये याचा संदर्भ घेऊन ही जी मराठा आणि ओबीसीमधली जी स्फोटक परिस्थिती परिस्थिती निर निर्माण झाली आहे, महाराष्ट्रामध्ये शांतता नांदावी याकरता ही आरक्षण बचाव यात्रा राहणार आहे. या यात्रेमध्ये ठिकठिकाणी ते नुक्कड सभा, कॉर्नर सभा घेणार आहेत आणि ओबीसीच्या आणि मराठा ची जी काही भूमिका आहे यामध्ये मध्यस्थता करण्याचा जो एक प्रयत्न ते करणार आहेत. त्यानंतर जर बघितलं तर या यात्रेचा नेमका उद्देश काय आहे, याचा या आरक्षण बचाव यात्रेचे नेमके उद्देश काय असतील हे सुद्धा त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. त्यामध्ये ते म्हणतात की ओबीसींचे आरक्षण वाचले पाहिजे, ओबीसींना जे सध्या वर्तमानामध्ये जे आरक्षण मिळत आहे ते ओबीसींचे आरक्षण वाचले पाहिजे, या आरक्षणामध्ये कोणाची घुसखोरी होऊ नये अशा स्वरूपाचा एक त्यांचा एक उद्दिष्ट आहे. ओबीसींचे आरक्षण वाचवण्याकरता ही यात्रा काढण्याचा त्यांचा उद्देश आहे. त्यानंतर त्यांनी दुसरा उद्देश सांगितलेला आहे की एस सी एस टी विद्यार्थ्यांची शिष्यवृत्ती जी आहे ती दुप्पट झाली पाहिजे, हा एक त्यांचा उद्देश आहे. म्हणजेच निव्वळ ओबीसीच्या आरक्षणाच्या संदर्भात नाही तर एस सी एस टीच्या आरक्षणाच्या संदर्भात सुद्धा या यात्रेमध्ये बोललं जाणार आहे, त्या या यात्रेमध्ये त्या संदर्भात प्रबोधन के केलं जाणार आहे असं तरी आपण या उद्दिष्टावरनं म्हणू शकतो. त्यानंतर त्यांचं आहे की ओबीसीच्या विद्यार्थ्यांना सुद्धा एस सी एस टीच्या विद्यार्थ्यांप्रमाणे शिष्यवृत्ती मिळते ती जशीच्या तशी लागू झाली पाहिजे. म्हणजे एस सी एस टीच्या विद्यार्थ्यांना ज्या पद्धतीची शिष्यवृत्ती मिळत आहे त्याच पद्धतीची शिष्यवृत्ती ही ओबीसीच्या विद्यार्थ्यांना सुद्धा मिळावी, ही एक प्रमुख मागणी किंवा हा एक प्रमुख विषय, हा एक प्रमुख उद्दिष्ट घेऊन ही आरक्षण बचाव जी यात्रा आहे ती राहणार आहे. त्यानंतर एस सी एस टी आणि ओबीसीला पदोन्नतीमध्ये आरक्षण मिळाले पाहिजे ही एक प्रमुख मागणी आहे म्हणा किंवा हा एक प्रमुख उद्दिष्ट आहे असं सुद्धा प्रकाश आंबेडकर यांनी स्पष्ट केलेलं आहे. आणि या सर्वांचा एक राजकीय जो उद्दिष्ट आहे तो सुद्धा त्यांनी सांगितले आहे की शंभर ओबीसी आमदार या महाराष्ट्रामध्ये निवडून आले पाहिजेत, हा सुद्धा या यात्रेचा उद्दिष्ट आहे. या उद्दिष्टांकडे जर बघितलं तर उद्दिष्टांविषयी च्या प्रामाणिक हेतूविषयी कोणाच्या मनामध्ये शंका येणार नाही, परंतु ज्या पार्श्वभूमीवरती हे आरक्षण बचाव यात्रा होत आहे त्या पार्श्वभूमीकडे जर बघितलं तर त्या पार्श्वभूमी कडे बघून कोणाच्याही मनामध्ये थोडीफार शंका येण्याचे कारण असू शकते किंवा लोकांच्या मनामध्ये प्रश्न निर्माण होऊ शकतात. प्रामुख्याने पहिला प्रश्न जर आपण विचारात घेतला तर मनोज जरांगे पाटील यांची लोकसभेच्या पूर्वी प्रकाश आंबेडकरांनी भेट घेतली होती आणि प्रकाश आंबेडकरांनी मनोज जरांगे पाटील यांच्या ज्या काही मागण्या आहेत त्यांना आपलं समर्थन किंवा पाठिंबा दर्शवला होता. त्यावेळेस मनोज जरांगे पाटील यांची तेव्हाही भूमिका तीच होती की त्यांना ओबीसीमधनं आरक्षण पाहिजे आहे आणि त्यांना सगळे सोयरे ही जी ड्राफ्ट आहे यावरती सुद्धा त्यांना सरकारकडनं आश्वासन पाहिजे आहे किंवा त्यांची ती मागणी पूर्ण झाल्या पाहिजे असं त्यांचं मत आहे. ही लोकसभेच्या पूर्वी सुद्धा त्यांची मागणी होती, ही प्रकाश आंबेडकरांना माहीत होतं, तरी सुद्धा प्रकाश आंबेडकर हे मनोज जरांगे पाटील यांची भेट घेण्यासाठी तिथे गेले होते आणि मनोज जरांगे पाटील आणि प्रकाश आंबेडकर यांनी एकत्रित येऊन लोकसभा निवडणूक लढवावी असा एक प्रयत्न सुद्धा त्यांनी केला होता, परंतु तो प्रयत्न सबसेल फेल झाला आणि त्या निवड लोकसभेच्या निवडणुकीमध्ये प्रकाश आंबेडकर यांना एकही सीट मिळाली नाही. आणि या पार्श्वभूमीवरती आता ते असे म्हणतायत की मराठ्यांना जे आरक्षण पाहिजे आहे ते त्यांना मिळायला पाहिजे, परंतु ते ओबीसीमध्ये न मिळू नये, ओबीसींचं आरक्षण वाचल्या पाहिजे. तर मग लोकसभेच्या अगोदर तुम्हाला तुम्ही ही जी मागणी आहे ती आपण स्पष्टपणे का बोलली नाही किंवा मनोज जरांगे पाटील या यांच्याकडे तुम्ही ज्यावेळेस भेटायला गेले त्यावेळेस त्यांना का बरं सांगितले नाही की मराठ्यांना ओबीसीमधनं आरक्षण मिळू शकत नाही. ते वारंवार म्हणतात की मनोज जरांगे पाटील यांचा जो लढा आहे हा गरीब मराठ्यांचा लढा आहे, त्यांचा लढा चांगला आहे. मग दुसरीकडे या पत्रकार परिषदेमध्ये असं सुद्धा ते बोलत आहेत की मनोज जरांगे पाटील यांची जी सगळे सोयरेची मागणी आहे ही निव्वळ भेसळ आहे. मग अशा अशा पद्धतीच्या कॉन्ट्राडिक्शन जर आपल्या बोलण्यामधनं येत असेल तर कार्यकर्ते सुद्धा कन्फ्यूज होतात की आपण मनोज जरांगे पाटील यांना समर्थन करायचं की ओबीसी आरक्षणा बचाव या यात्रेमध्ये सहभागी व्हायचं. हा एक सामान्य कार्यकर्त्यांना प पडणारा प्रश्न आहे. तसं प्रकाश आंबेडकर यांनी जे आरक्षण बचाव यात्रेचे जे उद्दिष्ट सांगितले आहेत त्या उद्दिष्टांच्या प्रामाणिकपणाबद्दल कोणाच्याही मनामध्ये शंका असणार नाही. नि एवढेच नव्हे तर प्रकाश आंबेडकर हे एकमेव असे नेते महाराष्ट्रामध्ये आहेत जे हे आंदोलन आणि ही जी निर्माण झालेली महाराष्ट्रामधली स्फोटक परिस्थिती आहे ही शांतता शांतता निर्माण व्हावी याकरता आपले प्रामाणिक प्रयत्न व्हावेत आणि प्रामाणिक प्रयत्न चालू राहावेत याकरता प्रयत्न करता करीताना दिसत आहेत. तरी पण सुद्धा त्यांना काही प्रश्न हे त्यांच्याच कार्यकर्त्यांकडनं विचारले जाण्याची संभावना आहे आणि ते म्हणजे मराठ्यांच्या ओबीसीमधून आरक्षणाच्या मागणीचा काय राहणार आहे, म्हणजे याच्यावरती तुमची भूमिका काय आहे, ही भूमिकासुद्धा प्रकाश आंबेडकर यांना स्पष्ट करावी लागणार आहे. आणि दुसरी गोष्ट, जेव्हा त्यांनी उद्दिष्ट ठेवलेलं आहे की शंभर ओबीसी आमदार निवडून आणायचे आहेत, तर शंभर ओबीसी आमदार हे कोणत्या पक्षामधनं निवडून आणायचे आहेत? ते शंभर ओबीसी आमदार हे वंचित बहुजन आघाडीमधनं लढ निवडून आणायचे आहेत की ते कोणत्याही पक्षामधनं निवडून आले तरी चालणार आहेत? कारण सध्याची जर आपण परिस्थिती बघितली तर जोपर्यंत पक्षाच्या ग्राउंड लेवलवरती बांधणी होत नाही तोपर्यंत कितीही आपण अशा पद्धतीचा इव्हेंट किंवा यात्रा केला तरी पण यश मिळण्याची जी शाश्वती आहे ती कमी आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये खरोखरच वंचित बहुजन आघाडी ही स्वबळावरती ओबीसींचे शंभर आठ आमदार निवडून आणू शकते का आणि तो ओबीसींना तो विश्वास देऊ शकते का की तुम्ही आमच्यासोबत या, आम्ही तुम्हा तुमचं आरक्षण वाचवणार, आम्ही तुम्हाला प्रतिनिधित्वसुद्धा देणार, आम्ही ओबीसींचे शंभर आमदारसुद्धा निवडून आणणार. हा विश्वास ओबीसीमध्ये वंचित बहुजन आघाडी निर्माण करू शकते का हे येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकांमध्ये आपल्याला दिसेलच. परंतु याचा राजकीय फायदा सुद्धा वंचित बहुजन आघाडीला नेमका किती होतं हे सुद्धा एक पाहण्यासारखी गोष्ट राहणार आहे. तुम्हाला काय वाटते, या आरक्षण बचाव यात्रेचा काही प्रकाश आंबेडकर आणि वंचित बहुजन आघाडीला फायदा होऊ शकतो का, हे तुम्ही नक्की या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये सांगा. पुढील व्हिडिओ कोणत्या विषयावरती असायला पाहिजे हे सुद्धा तुम्ही नक्की सांगा. तोपर्यंत जय भीम, जय महाराष्ट्र.